नमस्कार, मी प्रियांका, पुण्याची लेक आणि कोल्हापूरची सून या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत mayo egg roll. तर हा रोल आपल्याला खूप इझी आणि फास्ट वेने करता येऊ शकतो. आपल्याला खूप कंटाळा आला आहे आणि आज आपल्याला काहीतरी नवीन करावं वाटते, तर हा egg roll नक्की ट्राय करा. त्यासाठी आपल्याला मैदा, त्यामध्ये मी सॉल्ट टाकून घेतले आणि वॉटर ॲड करून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं बॅटर बनवलेलं आहे. हा egg roll याच्यामध्ये खूप सारे व्हेजिटेबल्स आणि एग असल्यामुळं हा खूप छान प्रकारे आपल्याला प्रोटीनयुक्त ब्रेकफास्ट पण होऊ शकतो किंवा काही लोकांना हे लंचला सुद्धा आवडू शकतं. तर सर्वांनी ट्राय करावं आणि आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करावं आणि कमेंट पण करा काही सजेशन असेल. आपण पॅनवर ऑइल टाकले आणि जे बॅटर बनवलं होतं ते छान प्रकारे स्प्रेड करून घेत आहोत. छान असं बॅटर मी स्प्रेड करत आहे. मस्त. तुम्हाला काय वाटते, छान होतंय? नक्कीच खूप छान बनतो egg roll. क्रिस्पी, एक वेगळीच टेस्ट, छान होतो. ट्राय करा तुम्ही नक्कीच. आता मी दुसऱ्या साईडनं फ्राय करत आहे आणि गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा, नाहीतर आपला egg roll छान बनणार नाही. तर मी त्याच्यावर एक चमचा मेयोनीज आणि एक चमचा टोमॅटो सॉस ॲड करून घेतला आहे. छान असं स्प्रेड केलं आहे, कसं दिसतंय बघा. नंतर मी एक एग ॲड केले, त्यावर मिरची powder, salt, capsicum, onion, tomato, beet आणि कोरिअंडर ॲड केले. तुमच्याकडे ज्या व्हेजिटेबल आहेत त्या तुम्ही ॲड करून छान असं egg roll बनवू शकता. तर बघा आपले final mayo egg roll. Thanks for the watching. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला.